नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी शरीरातील सर्व ज्या 72,000 नसा आहेत या रक्तवाहिन्या मोकळ्या करून देणारा आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे ना. आपल्या शरीरातील ज्या नसा आहेत या तर मोकळ्या होणारच आहे, परंतु अटॅक येणार नाही, सर्जरी करावी लागणार नाही, त्रास होणार नाही. स्टोनचा जर त्रास असेल तर हा स्टोन देखील विरघळून देणारा, जे आपले शरीर फुगले आहे शरीरातील मेद कमी करून चरबी देखील कमी करून देणारा, घटवणारा, रक्तात नको असलेले जे अनावश्यक घटक आहेत, कण आहेत विरघळून आपल्या शरीरात उत्साह वाढेल, अशक्तपणा कमी करून सुदृढ ठेवणारा, रक्तदाब, अर्धांगवायू, कोलेस्ट्रॉल, विषारी द्रव्य, हृदयविकार, मुतखडा, मधुमेह, दृष्टीदोष, पायांना मुंग्या येणे, अनेक आजारांवर उपाय खूप फायदेशीर ठरतो. मुळे शरीर तर स्वच्छ होतेच, परंतु विसरण देखील व्यवस्थित होते ना. जो उपाय मी आज दाखवत आहे ना, या उपायाने 100% आपल्याला निरोगी राहता येणार आहे, प्रतिकार शक्ती वाढणार आहे, मान देखील वाढणार आहे. यासाठी गॅसवर एक लोखंडाचे पात्र ठेवायचे आहे आणि हो, प्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणेच याचा वापर करायचा आहे. इथे मी लोखंडाचे पात्र घेतले आहे ना, तर आपल्याला यासाठी लोखंडाच्या पात्राचाच वापर करायचा आहे. आणि येथे मी 50 ग्रॅम धने घेतले आहे. साधारण 1 वाटी धने घ्यायचे आहेत व हे धने यावर टाकून द्या व हे छान भाजून घ्यायचे आहे. भाजताना मंद आचेवर भाजा, म्हणजे हे छान खरपूर भाजले जातात. धन्यांमध्ये vitamin A, vitamin C, vitamin K, potassium, iron, magnesium, calcium, folic acid अशी बरीच पोषक तत्व आढळतात आणि यामुळे आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर याप्रमाणे ही भाजून काढून घ्यायची आहे आणि मंद आचेवरच हे मी भाजून घेतले आहे. अगदी जास्त देखील भाजलेले आहे. आपण धने घेतले होते ना, तितकेच आपण इथे जिरे देखील घेतले आहे. तर जिरे देखील यावर मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. जे रोजचे खाण्याचे जिरे आहे ते जिरे येथे मी घेतले आहे. हे देखील मंद आचेवरच भाजायचे आहे. जिऱ्यामध्ये फायबर, प्रोटीन, कार्बोहायड्रेट, वसा, विटामिन्स हे बहुतेक प्रमाणात असून खनिज देखील यामध्ये आढळते. तसेच यामध्ये iron, calcium, magnesium, manganese, potassium, zinc हे देखील भरपूर प्रमाणात असल्यामुळे जिरा हा आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त ठरतो. तर मंद आचेवर याप्रमाणे हा जिरा देखील छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, हे देखील छान भाजून तयार झाले आहे. जिरे देखील संपूर्ण एका पात्रात काढून घ्यायचे आहे.
आणि ही दोन्ही जे आहेत ना हे पूर्णपणे छान थंड होऊ द्या. थंड झाल्यानंतर इकडे जर खलबत्ता असेल ना तर मस्त खलबत्त्यात कुटून घ्या. खलबत्ता नसेल मिक्सरच्या पात्रात करा, परंतु बारीक पावडर करू नये. खलबत्त्यात पिण्यामुळे याचा फायदा जास्त होतो, कारण की माझ्याकडे देखील इतका मोठा खलबत्ता नाही म्हणून मी देखील इथे मिक्सरमध्येही करणार आहे. बघा, याप्रमाणे जाडसर पावडर इथे मी तयार करून घेतली आहे. आता ही पावडर प्रमाणे बॉटलमध्ये भरून ठेवली ना म्हणजे आपल्याला हवी तेव्हा ही वापरता येणार आहे. आता याचा वापर कसा करावा, तर एक पात्र घ्यायचे आहे. या पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी टाका आणि फक्त एक चमचा भरून ही जी पावडर आपण तयार केली आहे ना ही पावडर यामध्ये टाकायची आहे. आणि मी 5 तुळशीची पाने घेतली आहे. ही देखील मिठाच्या पाण्याने प्रथम स्वच्छ धुवून त्याने थोडीशी बारीक करून व स्वच्छ धुवून घेतलेली तुळशीची पाने यामध्ये टाकून द्या. नंतर आपल्याला घ्यायचा आहे एक लिंबू. लिंबू आपल्याला या ठिकाणी अर्धा एका वेळेस वापरायचा आहे. अर्धा लिंबू चिरून चिरून घेतलेल्या अर्ध्या लिंबूचे काप जे आहेत हे सालीसकट यामध्ये टाकायचे आहे. फक्त रस टाकायचे नाही, तर अर्धा लिंबू संपूर्ण बारीक करून यामध्ये टाकून दिला आहे. ही छान उकळवून घ्यायची आहे. उकळवून घ्यायचे आहे ना, तर एक ग्लास भरून पाणी घेतले आहे ना ते फक्त अर्धे राहायला हवे इतपत आपल्याला हे छान उकळवून घ्यायचे आहे. म्हणजे जे संपूर्ण पदार्थ आहेत ना याचा अर्क यामध्ये छान उतरतो. हे आपल्या शरीराला खूप फायदेशीर ठरतात. त्यामुळे वजन कमी होते, डिटॉक्स होते, ज्या समस्या निघून जातात, अटॅकचा धोका टळतो, चा घेर कमी होऊन ते विकार, बद्धकोष्ठता, अपचन, चक्कर येणे या समस्या निघून जातात. म्हणूनच हे आरोग्याला खूप फायदेशीर आहे. हे बघा, हे छान उकळून तयार झाले आहे. याप्रमाणे तयार करून थोडेसे थंड होऊ द्या. बघा, याप्रमाणे अगदी थंडही नाही आणि अगदी गरमही नाही, म्हणजेच कोमट असेल त्यावेळेस हे गाळून घ्यायचे आहे. हे बघा, बरोबर आपले मिश्रण अर्धे झाले आहे. इतपत आपण हा काढा छान उकळवून घेतला आहे. तयार झालेला काढा दररोज सकाळी उठल्यानंतर, जणांना सकाळी जमत नसेल तर संध्याकाळच्या वेळेस, ज्यावेळेस आपण चहा पितो, संध्याकाळी जमत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी प्या. दिवसभरातून कधीही एक वेळ ठरवून घ्या, त्यावेळेस तुम्ही हा काढा दररोज प्यायचा आहे. तो त्रास आहे ना तो तर कमी होतोच, तो शरीराला बरेच याचे छोटे मोठे फायदे होणारच आहे. हे पिल्यानंतर किमान अर्धा तास कुठलाही पदार्थ देखील खाऊ नये व पाणी देखील पिऊ नये. काही इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. वेळेस हवे आहे त्यावेळेस ताजे तयार करून मगच याचा वापर करायचा आहे. मोठ्या व्यक्ती असतील तर हा संपूर्ण काढा एक वेळेस प्यायचा आहे आणि लहान मुले असतील 15 वर्षाखालील मुले मुली अशा व्यक्तींनी एका वेळेस अर्धा काढा एका वेळेस प्यायचा आहे, परंतु ताजा तयार करून मगच याचा वापर करा. आपल्याला यापासून 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळेल. हा उपाय करताना प्रथम 7 दिवस करा. दिवसानंतर मधून कधीही तुम्हाला ज्या वेळेस असे वाटेल कुठला त्रास होत असेल तयार करून लगेच प्या, त्याला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही व शरीर निरोगी राहणार आहे की नाही. अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब केल्याद्वारे की विसरू नका. धन्यवाद.